शाळा आणि शाळेतील आपल्या बालपणीच्या आठवणी सगळ्यांच्याच अस्मरणीय असतात. ही शाळा विद्यार्थ्यांना माणूस म्हणून घडवते, तर नुसते साक्षर करत नाही, तर त्यांचा सर्वांगीण विकासही करते. आज आपण पाहत आहोत शिक्षण सहकार महर्षी कर्मयोगी स्वर्गवासी श्री अंकुशराव टोपे यांच्या मत्स्योदरी शिक्षण संस्था जालना संचलित वाकुळणी येथील छत्रपती संभाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. या विद्यालयाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी. या विद्यालयात बाहेरगावून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी येण्या जाण्यासाठी मानव विकास मिशन योजनेतून बसची सोय उपलब्ध आहे. या विद्यालयाने आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना घडविले असून ते समाजात विविध क्षेत्रात आपली सेवा देत आहेत. पाचवी ते बारावी पर्यंत या विद्यालयात सध्या एकूण साडेसहाशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
ऊंची आवाज में राष्ट्रगान शुरू करेंगे. शुरू कर.
Mistake is the step of learning, and that's why from this initial age you should start to speak English with your friend. Like else, what happened? How are you? Hello, good morning, good afternoon, come here, go there. Like this, short, short sentences. You know, if you want to become Sachin Tendulkar, then or Dhoni or Virat Kohli, by watching matches on television, you can't become Sachin, Dhoni or Virat. For the
भाषा समृद्धीच्या दृष्टीने अत्यंत आनंददायी प्रक्रिया आहे. स्थूल वाचन विभागात समावेश असलेला हा पाठ महत्त्वपूर्ण आहे. तुमच्या चरित्रकोश, मराठी शब्दकोश असलेली ही ग्रंथसंपदा प्रत्येक वाचनालयाचा मानबिंदू. या पाठात आपण मराठी विश्वकोशाचा परिचय.
The importance of English, the language of knowledge, English is the language of education, English is the language of life, which you studied in ninth standard. But I noticed that we don't speak English to each other. After tenth year, after eleven or twelve, every knowledge is available.
नीट बसा, नीट बसा. बस रे खाली रे. त्या ठिकाणचा बराचसा व्यवसाय आणि त्या व्यवसायाला हातभार लावण्याना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणचे पर्यटन, त्या ठिकाणी आलेले जे पर्यटक मंडळी असतात ती त्या ठिकाणचे जे स्थळ असतात ते स्थळ बघण्यासाठी येत असतात. उदाहरण सांगायचं जर झालं तर आधीच शहर म्हणून ओळखलं जातं. आलं का लक्षामध्ये? कारण त्या ठिकाणी जपान, अमेरिका, रशिया, त्यानंतर अजिंठ्याच्या ज्या लेण्या आहेत त्या लेण्यामध्ये झालेले जे कोरीव कामं आहेत ते कोरीव कामं बघण्यासाठी.
विद्यार्थ्यांना शालेय दशेपासून निसर्ग संवर्धनाबाबत आवड निर्माण व्हावी यासाठी विद्यालयामार्फत निसर्ग सहल तसेच शैक्षणिक सहलीचे आयोजनही केले जाते. मुख्याध्यापक वाघमारे सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी विद्यालयाच्या परिसरात लावलेल्या वृक्षाचे संगोपनाचं काम मोठ्या आवडीने करतात, ते आपल्याला पाहायला मिळते. या मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री राजेश भैया टोपे साहेब, सचिव सौ मनीषाताई टोपे, तर प्रशासकीय अधिकारी डॉक्टर बी आर गायकवाड, सहप्रशासकीय अधिकारी राहुल भालेकर हे काम पाहतात. या विद्यालयात या मुख्याध्यापक Shri Waghmare sir, Shrimati Tambe madam, Pawar sir, Mule sir, Ekhande sir, Pirane sir, Bhonde sir, Markad sir, Dhakane sir, Bhavane sir, Kuril sir, Pathade sir, Zade sir, Sakalgaonkar sir, Satale sir, Gadve sir, Shaikh sir, Kalunke sir, Shrimati Huse madam, Shinde sir, Rao sir, Salunke sir तसेच शिपाई काळे मामा, जिवडे मामा, संभाजी टोपे मामा आपली सेवा देत आहेत.
दोन एकर क्षेत्र असलेल्या शाळेच्या परिसरातील वृक्षांच्या सावलीत विद्यार्थी दुपारचे जेवण करतात. यामध्ये मध्यान्ह भोजन योजनेतून पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या आहाराचा समावेश आहे. परिसरातील सर्व घटकातील नवनवीन माहिती तसेच बातम्या मिळवण्यासाठी मराठी अस्मिता न्यूज हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
माध्यमिक विद्यालय. या विद्यालयाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झाली. जालना जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये शिक्षणाची सोय करून देणाऱ्या टोपे परिवारांच्या त्यांच्या संस्थेत शिक्षण घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थी जीवनभर ऋणी राहील. असेच एक विद्यालय. निसर्गरम्य वातावरणातील विद्यालय चटकन नजरेत भरते. या विद्यालयात शिकलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना या शाळेच्या अस्मरणीय आठवणी आहेत.